लातूर जिल्ह्याचे शिल्पकार, सहकार महर्षी आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब यांच्या पंच्याहत्तराव्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त वाढदिवसाची त्यांना आपण अहमदपूर तालुका काँग्रेस व मार्क कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदपूर यांच्या व- संयुक्त विद्यमानं आज रुग्णांना फळ वाटपाचा या ठिकाणी कार्यक्रम अ, हाती घेतलेला आहे. खरं पाहिलं तर आपल्या जिल्ह्याचे अ, कर्ते करविते म्हणून ज्यांचं सहकार क्षेत्रामध्ये नावलौकिक आहे ते आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब खऱ्या अर्थानं सहकार महर्षी म्हणून शोभले जातात, कारण त्यांच्या कारकिर्दीमध्ये जवळपास अ, म, आठ ते दहा साख सहकारी साखर कारखाने, विविध बँका अशा प्रकारच्या चांगल्या या शेतकऱ्याच्या निमित्तानं चालू आहेत. खऱ्या अर्थानं त्यांना या ठिकाणी वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी देतो आणि थांबतो.
आज अठरा एप्रिल रोजी लातूर जिल्ह्याचे सहकार महर्षी आणि ज्यांनी लातूर जिल्ह्यामध्ये सर्वसामान्य माणसाला, शेतकऱ्याला मदत केली आणि त्या माध्यमातून त्यांचं जीवनमान उंचवण्याचा प्रयत्न केला, ते आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब यांच्या पंच्याहत्तरव्या वाढदिवसानिमित्त व अमृत महोत्सवी कार्यक्रमानिमित्त अहमदपूर येथे विविध कार्यक्रम काँग्रेस पक्षाच्या वतीनं, मार्केट कमिटीच्या वतीनं, शहर काँग्रेसच्या वतीनं घेण्यात आले. त्या कार्यक्रमाच्या आज आम्ही रुग्ण ग्रामीण रुग्णालय येथे फळ वाटप करून सुखमनी अं, आश्रमामध्ये मदत करणार आहोत अन्नधान्याची. त्या सर्व प्र- कार्यक्रमामध्ये आपण अं, शिव- साहेबासाठी एवढी मागणी करत आहोत की त्यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांची प्रकृती उत्तम राहो. काँग्रेस पक्षाच्या वतीनं, माझ्या वै वैयक्तिक वतीनं आणि मार्केट कमिटीच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो. परत एकदा अमृत महोत्सवाच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.